नांदेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. मी सातत्याने तिथे संपर्कामध्ये आहे. विशेषतः जी काही वरच्या भागातले धरणं आहेत त्या धरणांमधलं पाणी अधिक वेगानं सुटल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये पाणी शिरलेलं आहे. आपला संपर्क त्या ठिकाणी आहे. आता धरणाचं पाणीही आपण रेग्युलेट करायला लावलं आहे. बाजूच्या राज्यांशी आपण चर्चा केलेली आहे, त्यामुळे ते रेग्युलेट केलं आहे. लोकांना काढण्याचं, बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे. NDRF त्या ठिकाणी होतीच, पण जो काही पाण्याचा वेग होता तो पाहता आपण लष्कराला देखील त्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. आणि आता जी काही सगळी परिस्थिती आहे ती पूर्णपणे जे काही प्रशासन आहे, प्रशासन योग्य प्रकारे हाताळत आहे. जीवितहानी होऊ नये, मोठ्या प्रमाणात हानी होऊ नये या दृष्टीनं जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते सर्व प्रशासनाच्या माध्यमातून नांदेडमध्ये केलं जात आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जी मदत लागेल ती सगळी मदत राज्य सरकार त्या ठिकाणी करेल आणि त्या दृष्टीने त्यांच्याकडनं कुठलीही मागणी आल्यानंतर आम्ही तात्काळ ते करतो.